प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
मिरज तालुक्यातील सलगरे येथे सुरेशभाऊ खाडे यांची जाहीर सभा संपन्न झाली. यावेळी ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने गर्दी केली होती. सलगरे येथे पहिल्यांदा सर्वच पक्षाचे नेते एकाच व्यासपीठावर आले होते. ही किमया कार्यसम्राट सुरेशभाऊ खाडे यांच्यामुळे घडल्याचे यावेळी दिसून आले. विकासाच्या मुद्द्यावर सलगरेत झालेल्या कोट्यावधी रुपयांची कामे संपन्न झाली असून यामुळे सर्व नेत्यांनी राजकारण गटतट विसरत सुरेशभाऊ खाडे यांना जाहीर पाठिंबा देत एकाच व्यासपीठावर आले. इतिहासात पहिल्यांदाच सर्व नेते एकाच राजकीय व्यासपीठावर येऊन पाठिंबा देण्याचा हा प्रकार बेरजेच्या राजकारणातील वस्ताद सुरेशभाऊ खाडे यांच्यामुळे घडला. सुरेशभाऊ खाडे म्हणाले की गावात अनेक विकास कामे झाली. या विकासाच्या मुद्द्यावर तुम्ही सर्वांनी एकत्र येत माझ्या पाठीशी उभे राहिलात, यामुळे मी आपले आभार व्यक्त करतो. या प्रसंगी सलगरेचे विजय पाटील, सुरेश कोळेकर, तानाजी पाटील, सुरेशभाऊ खाडे यांची भाषणे संपन्न झाली. सर्वच नेते एकाच व्यासपीठावर आल्याने सर्वांना उत्सुकता लागून राहिली होती. यावेळी ही सभा ऐकण्यासाठी परिसरातील ग्रामस्थांनीही मोठ्या संख्येने आपली उपस्थिती दर्शवत गर्दीचा एक नवा विक्रम सलगरेत दिसून आला.
मी भाऊ तुम्हाला हा या निमित्तानं आवाहन करतो की सलगर गाव हे काँग्रेस विचारधारेवर वाढलेलं गाव आहे, पण तुम्ही आल्यापासून भारतीय जनता पार्टीचे उमेदवार असून सुद्धा तुम्ही सातत्याने निवडून आलाय. याचं कारण काय असेल तर तुमचं काम. भाऊ एका गटाचे, एका विचाराचे, एका पार्टीचे नसून सर्व जाती धर्माचे आहेत. आणि भाऊ सलगरमध्ये असा एक क्रांतिकारी निर्णय आम्ही घ्यायचा ठरवला की लोकसभेला ही परिस्थिती नव्हती, पण विधानसभेला आम्ही एक निर्णय घेतला की या सलगरची सुद्धा ख्याती आहे भाऊ. या सलगरनं तीन वेळा आमदार दिलेला आहे, आता अण्णा वगैरे आहेत. ज्या ज्यावेळी प्रसंग गावावर याची वेळ येते त्यावेळी क्रांती करायची जी धमक आहे ती लोकांच्यात आहे, त्यासाठी लई आव्हान करण्याची गरज नाही. पण या सलगरनं लोकशाही जिवंत ठेवल्या. लोकशाही जिवंत ठेवताना भाऊ अण्णा कार्यकर्त्यात बंड करण्याची धमक असावी लागते, त्यावेळीच खऱ्या अर्थानं लोकशाही जिवंत राहत्या. आणि भाऊ तुम्ही हे तुमच्या बाबतीत निर्णय घेताना, राजकारण करत असताना अनेक चढवड अडचणी निर्माण होत असतात. कुणाचं तर समर्थन करत असताना कुणाला तरी अंगावर घ्यायची तयारी ठेवायला लागत्या, पण सत्य बुडायची वेळ येत्या त्यावेळी अंगावर घ्यायची तयारी ठेवायला लागत्या, तेव्हाच खऱ्या अर्थानं लोकशाही जिवंत राहत्या.
भाऊंच्या प्रचारात मला वाटत नव्हतं पूर्व भागामध्ये कुठल्या गावात सभा घ्यायला लागत असेल, कारण का ही फॉर्मॅलिटी म्हणून घ्यावं लागते. कारण भाऊने एवढं काम केलंय सगळ्या गावात की बाकीच्यांना सांगायचं अवघड आहे की काय सांगायचं आणि काय नाही.
कारण भाऊने कुठला पक्ष बघितलाय, कुठलं जात बघितलाय, कुठला माणूस बघितलाय, कुठला गरीब बघितलाय आणि कुठला श्रीमंत बघितलाय. भाऊने काम करताना प्रत्येक माणूस हा माझा आणि मी त्याचा हा समजून कामाची पद्धत अवलंबली आहे. आणि भाऊ वारकरी संप्रदायामध्ये वावरत असल्यामुळे आणि कुटुंबाची वारकरी संप्रदायाची प्रथा असल्यामुळं भाऊने कधी ज्याचं चांगलं करता येत नाही त्याचं वाईट बी कधी केलं नाही.
विधानसभेची निवडणूक लागलेल्या वीस तारखेला मतदान आहे. या सगळ्या गोष्टी जरी असल्या आणि आम्ही वेगवेगळ्या पक्षामध्ये जरी काम करत असलो तर गेल्या विधानसभेला भाऊ आम्ही ताकदीनं तुमचं काम या ठिकाणी केलं, पण तदनंतर थोडंसं जरा आणि वेगळ्या भूमिकेच्या माध्यमातून येणं जाणं थोडंसं जरा कमी राहिलं. पण हिवाळी अधिवेशनाच्या वेळेला आदरणीय भाऊनी निरोप दिला आणि हिवाळी अधिवेशनाला नागपूरला गेलो. नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये थोडीशी जरा गावाच्या विधायक आणि विकास कामाच्या बाबतीमध्ये चर्चा झाली आणि त्यावेळेस भाऊनी सांगितलं की तुम्ही जाणं येणं चालू ठेवा, तुम्ही काम सांगा, तुमचं जे काही काम असेल ते त्या ठिकाणी करूया, तुम्ही कुठल्याही गटाचं काम करा, कुठल्याही नेत्याचं नेतृत्व मान्य मान्य करा, पण सलगर गावाच्या विकासामध्ये कुठं कमी पडू नका. आणि म्हणून या ठिकाणी मलाही माझ्या राजकारणाची काळजी जरी असली तर मी एक ठरवलं की गावानं आम्हाला भरभरून दिले, पंचवीस वर्ष ग्रामपंचायत दिली, सभापती केलं, जिल्हा परिषद झालं, नियोजन समिती झालं, आणि म्हणून या ठिकाणी माझं राजकीय नुकसान झालं तर चालेल पण गावाच्या विकासाचं नुकसान झालं नाही पाहिजे. फक्त आणि फक्त भाऊ एवढी एकच तळमळीची इच्छा मनामध्ये ठेवून या ठिकाणी तुमच्या पाठीमागे राहायचं ठरवलंय. वेळ प्रसंगी भले दोन पावलं मागं जरी राहिलो तरी सुद्धा काय आमच्या अडचण नाही. आणि
सुंदर अशा वातावरणामध्ये आज ही सभा होते. सुंदर ह्यासाठी म्हणलं की व्यासपीठ आपण बघितलं तर सगळ्यांना एकमताने ह्या वेळा विधानसभा करायची ठरलं आणि सगळ्यांनी साथ द्यायचं ठरवलं. त्याबद्दल व्यासपीठावर सर्व नेत्यांचं मी स्वागत करतो, अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. सलगर हे आपलं टोकाचं गाव, मोठी मोठी बाजारपेठ. कर्नाटकचे लोक ह्या साईडला बाजारसाठी मिरजला जाणे किंवा सांगली जाणे त्यांना परवडत नसेल, पण सलगरमध्ये इथं बाजारपेठ करतात. हे गाव चांगलं झालं पाहिजे. बाजारला येणार लोक परप्रांतातून आलेल्या लोकांना वाटलं पाहिजे की गाव सुधारलेलं आहे, चांगलं झाले पाहिजे, यासाठी आपल्याला प्रयत्न करायला पाहिजे. झाली पंधरा वर्ष तुम्ही तीन वेळा मला इथून निवडून दिलं. तुमच्या आशीर्वादानं दोन वेळा कॅबिनेट मंत्री झालो, तुमच्या आशीर्वादानं पालकमंत्री झालो. नाही तर मला सांगा, तुम्ही आपल्या तालुक्याला कधी कॅबिनेट मंत्रीपद मिळालं होतं का? नाही, ते मिळालं. तसं बघितलं तर ही पाचवी वेळ म्हणायचं. जतला एक टर्म झाली आणि इथं तीन टर्म झाल्या, चार झाल्या. आता पाचव्या टर्मसाठी मी आपले आशीर्वाद घेण्यासाठी मी आलेलो आहे. आता पाचवी टर्म तुम्ही म्हणला दमला नाही का तुम्ही अजून, थांबत का नाही सहा?
थांबून चालेल? थांबून चालणार नाही. ही खंत राहते मनात एक, माझ्याकडून हे अपूर्ण राहिलं, हे अपूर्ण राहिलं, हे अपूर्ण राहिलं, ते पूर्ण करायचं आहे आपल्याला. त्यासाठी ही टर्म पाहिजे आपणाला. एकदा गाव स्वच्छ, तालुका स्वच्छ, निर्मळ झाला, सगळा सुखसोयी उपलब्ध झाला की मग मी रिटायरमेंट घेतो, तिची चिंता करू नका. पण जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत मी तुमची पाठ सोडणार नाही, हे मी तुम्हाला सांगतो. आहे ना, टाकळीपाशी राहिले थोडस. टाकळीपाशी तुम्हाला गेल्यानंतर समजतं की मिरज रस्ता कसा होता पहिला. पण सगळ्यांनी आंदोलन केली, तानाजीने आंदोलन केली, संघटने आंदोलन केली, काँग्रेसवाल्यांनी केली, राष्ट्रवादीने माझ्यावर आंदोलन केली, काय काय केलं, काय काय नाही केलं. पण टप्प्यात आल्यानंतर सगळंच होते म्हणून सांगितलं. कारण एका नेत्याचा शब्द आहे ना, टप्प्यात आले की कार्यक्रम करतो, बरोबर ना. आणि आज रस्ता हा मला सांगायला आनंद वाटेल की हा रस्ता ह्यामधून आपल्याला मिळाला. काही म्हणायचं नाही, माझी हौस सगळी फिटली. चार पाच वेळा आमदार झालो, कॅबिनेट मंत्री दोन वेळा झालो, पालकमंत्री झालो, तुमच्या आशीर्वादानं एवढ्यापर्यंत मी पोहोचलो. आता ही राहिलेली कामं जी मी सांगितली, राहिलेली कामं ही पूर्णत्वाला न्यायची आहेत, ह्यासाठी आपण मला आशीर्वाद द्यावेत. वीस तारखेला कमळासमोरचं बटन आपण दाबा आणि परत एकदा सेवा करायची संधी मला आपण द्यावी, एवढीच मी आपल्याला विनंती.